नागभीड तालुक्यातील नांदेड येथील कृषिभूषण दादाजी खोब्रागडे प्रतिष्ठान बहुउद्देशीय संस्थेतर्फे अमेरिकेतील फोर्ब्स यादीमध्ये नाव नोंद झालेले तथा जगप्रसिद्ध HMT सोना या धान वाणाचे जनक दादाजी रामाजी खोब्रागडे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण त्यांच्याच शेतात करण्यात आले. यासोबतच सांस्कृतिक, सामाजिक मार्गदर्शन कार्यक्रमाचे व शेतकरी सत्कार समारंभाचे आयोजन बुधवारी नांदेड येथील बाजार चौकातील सभागृहात करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला परिवर्तन विचार मंचचे अध्यक्ष विलास गजभिये यांच्या हस्ते दादाजींच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडव्होकेट गोविंदराव भेंडारकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंद्रपूर जिल्हा कृषी अधिकारी शंकर तोटावार होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नागभीड तालुका कृषी अधिकारी शिवकुमार पुजारी, साईश सतीश वाजूरकर, मित्रजीत दादाजी खोब्रागडे, मोरेश्वर झोडे गायकवाड, नांदेड ग्रामपंचायतचे सरपंच मुरलीधर गौरकार, उपसरपंच जावेद पठाण, पोलीस पाटील शीतल इजकापे, बुद्धविहारचे अध्यक्ष हिराचंद बारसागडे, कृषिभूषण दादाजी खोब्रागडे प्रतिष्ठान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष दीपक खोब्रागडे आदींची मंचावर उपस्थिती होती. यावेळी शेतीत विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांचा शाल, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मूर्तिकार गणपत आत्राम यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला.